श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बघूया एक मस्त अशी टिफिनसाठी, ज्या महिला रोज कामाला जातात वगैरे त्यांच्यासाठी टिफिनसाठी पिशवी मस्त आहे आणि अगदी घरच्या का कापडामध्येच आपण बनवायची आहे. साडीचा वगैरे उरलेला असतो, ब्लाऊजचा वगैरे, त्यामध्ये सुद्धा ही पर्स होऊन जाते. डब डब्याची पिशवी जरी बोललं तरी चालेल, याला डब्या डब्याची पिशवीच बोलूया आपण. तर त्यासाठी बघा मी बावीस इंचापर्यंत असं कपडा घेतलेला आहे आणि याची रुंदी बघा अकरा इंचा रुंदी घेतलेली आहे आणि बावीस इंच उंची घेतलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, अस्तरसुद्धा घ्यायचं आहे त्याच मापाचं. अस्तर आणि कापड असं एकमेकावर शिवून जॉईन करून घ्यायचे. आता मी हे जॉईन करून घेते. आता शिलाई मारून झालेली आहे ना आपली, तर एक्स्ट्रा कपडा जो आहे अस्तरचा एक्स्ट्रा होता कापडाचा मी बरोबर घेतलेला मोजून, म्हणून साठी अस्तर कट करून घेतलं. आता ह्या साडीचाच काठ होता तो आपल्याला असा मध्ये मध्ये जे शो येण्यासाठी आपल्या पिशवीला असा शो येणे म्हणूनसाठी आपल्याला हा काप अस्तर साडीचा काठ लावायचा आहे. किंवा तुम्ही साडीचा काठ नसेल तर दुसरा वेगळ्या कलरचं कापड लावलं ना तरीही छान दिसते. माझ्याकडे काठ होता तर मी काठ जॉईन केला, तुमच्याकडे काठ नसेल तर दुसरा कपडा घ्यायचा. हा एक कपडा आणि त्याला कॉम्बिनेशन म्हणून असा वेगळा कपडासुद्धा घेऊ शकता. तो वेगळा कपडा लावल्यानंतर सुद्धा एकदम छान अशी पर्स दिसते आपली. तर मी आता काठ मधोमध असं डिझाईनसाठी लावून घेतलं आहे. बेल्ट तयार करून घेतलेले आहेत, काठाचेच बेल्ट घेते. माझ्याकडे काठ होता तर काठाचे घेतले. तर आपण बेल्टसाठी किती घेतले ते तुम्हाला मोजून दाखवते बघा. इथे पंधरा इंचाचा एक बेल्ट घेतलेला आहे, असे दोन बेल्ट तयार करून घेतलेत. आता आपण बेल्ट लावून घेऊया. हा बेल्ट मी तीन फोल्ड झाल्यानंतर आपल्याला एवढा एक इंचाचा भेटलेला आहे. तीन फोल्ड केले त्याचे. आता बघा आपण कुठल्या साईडनी, उलट्या साईडने बेल्ट लावतोय. अस्तरच्या साईडने बेल्ट लावायला घेतलेला आहे. बेल्ट बघा असे बरोबर असं एका साईडनी लावला की त्याला बरोबर सरळ करून नंतर असा वाकडा करायचा आणि नंतर दुसऱ्या साईडचा लावायचा आहे बेल्ट. तर इथे बघा आपला बेल्ट लावून झालेला आहे. आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने बेल्ट लावून घेऊया.
आता तुमच्या डोक्यात आलं असेल की उलटे बेल्ट कसे लावले, तर आपल्याला पुढे पुढच्या साईडने एक काठ काढायचा आहे परत ना, त्यामुळे आपण उलट्या साईड पकडून असे बेल्ट लावलेत. आता हे बेल्ट आपण असेच ठेवायचे आणि पुढच्या साईडने दुसरा काठ लावायचा. दोन्ही साईडने मस्त छान अशी दिसते ना काठ लावल्यानंतर, म्हणून आपण उलट्या साईडने पहिले बेल्ट लावून घेतलेत. ही काठाचीच एक पट्टी आहे बघा. आता ही उलट्या उलटी पकडलेली आहे आपण, ही पट्टी आहे ना उलटी पकडली आणि आपल्याला सरळ साईडनी सरळ करायची, पलटी करायची म्हणजे थोडक्यात आपल्याला म्हणजे पकडताना आपल्याला काठ ही पट्टीसुद्धा उलटी पकडायची हे लक्षात घ्या. आणि असंच आपल्याला दोन्ही साईडनी सुद्धा लावून घ्यायच्या दोन पट्ट्या. हे बघा या पद्धतीने आपल्याला आता ही पल पट्टी आपण पलटी केली आणि आता आपण त्याला शिलाई मारून घेऊया. छान असं व्यवस्थित पकडून मग ती पट्टी आपल्याला लावायची आहे, जेणेकरून क्रॉस किंवा चुन्या वगैरे नाही पडायला पाहिजे पट्टीमध्ये, नाही तर ते आपल्याला व्यवस्थित असं दिसणार नाही. तर वाकडं झालं ना प काठ, ती बॉर्डर अशी व्यवस्थित नाही दिसणार, म्हणून आधी सरळ व्यवस्थित पकडायचा काठ आणि नंतर शिलाई मारायला घ्यायची आहे. आणि आता या पद्धतीने मी दुसऱ्या साईडने सुद्धा शिलाई मारली आहे, जेणेकरून आपला काठ आहे ना तो पुढे पाठी असा होणार नाही. तर शिलाई मारल्यानंतर बघू शकता की एकदम सरळ असा मस्त काठ आपला दिसतोय, बघू शकता मस्त अशी फिनिशिंग वाटते. तर आता बघा दुसऱ्या साईडने पण मी लावून घेतलेलं आहे, त्याला सुद्धा शिलाई मारून घेते. आता पिशवी आपल्याला व्यवस्थित अशी सरळ करून घ्यायची आहे, काठावर काठ आला पाहिजे, बरोबर व्यवस्थित करून घेतलेलं आहे मी. आणि आता आपल्याला खालच्या साईडने ना दीड दीड इंचाचा असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनी आपल्याला दीड दीड इंचाचा असा बॉक्स तयार करून घ्यायचा.
आता मी हे बॉक्स तयार करून घेतला आहे, दुसऱ्या साईडचाही करून घेते. एकदम सिंपल पद्धतीत आपली छोटीशी डब्याची पिशवी छान तयार होते. आणि हा बॉक्स तयार केल्याने काय होतं की आपल्या पिशवीला असं व्हॅल्यूम असं मोठी दिसते, म्हणून अशा असं चौकोन करून ते कट करून घ्यायचे आणि व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची असते. त्याने पिशवीला मोठ पिशवी अशी मो-, मोठी होते. आता आपण याला अशी शिलाई जर मारली असती ती ती नॉर्मल एकदम अशी चपट्या टाईपमध्ये झाली असती. असे असं पद्धतीने केली तर त्याला थोडं खालच्या साईडने व्हॉ-, व्हॉल्यूम येतो आणि मोठी वाटते अशी पर्स. मी अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या पिशव्या, पाऊच वगैरे आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. तुम्ही कोणी जर बघितले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊ चॅनलवर जाऊन तुम्ही ते बघा. एकदम छान असे पाऊच, पिशवी, पर्स मी आपल्या चॅनलवर टाकलेले आहे, तुम्ही नक्की बघा. आता अशा पद्धतीने आपल्या दोन्ही साईडला आधी शिलाई मारून घ्यायची आणि व्यवस्थितच पकडायचं आहे, खालती वरती नाही गेलं पाहिजे. एका साईडने मारून झाली आपली शिलाई, आता दुसऱ्या साईडने मी मारते. आता एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा फिनिशिंग ये-, येण्यासाठी. आणि आता आपल्याला काय करायचं, जिथे आपण कट मारलेले आहेत ते कट आहेत ना बरोबर असे पकडून, जिथे कट मारलाय तो पकडून ह्याच्यावर अशी आडव्या पद्धतीने अशी शिलाई जसं पकडलाय ना मी त्याच पद्धतीने आपल्याला त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. असं हे दोन्ही साईडने शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. मी आता इथे डबल शिलाई मारून घेते. आता ही पिशवी आपण सहज बनवू शकतो. ज्या मैत्रिणींकडे म-, शिलाई मशीन आहे जिचा वापर आपण करत नाहीत त्या मैत्रिणींनी काय करायचं, कम कमीत कमी अशा पिशव्या वगैरे तरी शिवून आपल्यासाठी तरी वापरायचा, आपल्या मशीनचा उपयोग करायचा, कशासाठी तरी आपण आपल्या मशीनचा उपयोग करून घ्यायचा. नाही दुसऱ्यांचे कपडे शिवले तरी आपण स्वतःचे अशा पिशव्या, म-, आपल्या चॅनलवर छोटे छोटे पाऊच पाऊचचे व्हिडिओसुद्धा खूप छान छान आहेत, ते सुद्धा तुम्ही घर बसल्या असं बनवून बघा, म्हणजे आपला कॉन्फिडन्स वाढतो. आपल्याकडे मशीन तर आहे पण त्याचा वापर होत नाही आहे की नाही, मग त्यापेक्षा आपण त्याचा वापर कुठल्या ना कुठल्या पद्धतीने केला. आता ही पिशवी सहज आपण घर घरीसुद्धा काही साम दुकानात जायचं असेल, छोटंसं काहीतरी सामान आणायचं असेल तर ते सामान आणण्यासाठी आपण नक्कीच या पिशवीचा उपयोग करू. आप आणि सगळ्यांकडे तर जुन्या साड्या वगैरे असतात किंवा ब्लाऊज पीस असतील, ब्लाऊज पीसची किती छान पर्स अशी पिशवी तयार होईल. तुमच्याकडे जर असेल बाऊ ब्लाऊज पीस असेल तर त्याची तरी बनवून बघा. आणि पिशवी आपल्याला एक पिशवीसुद्धा तर नक्की तुम्ही आपल्या मशीनचा उपयोग करा. अशा छोट्याशा पिशव्या शिवून बघा. आपल्याला दुकानात बाजारात वगैरे जाण्यासाठी किंवा ज्या महिला कामाला जातात त्यांना टिफिन नेण्यासाठी किती छान अशी पिशवी तयार झालेली आहे तुम्ही बघू शकता. जो कपडा असेल तुमच्याकडे त्याचा तुम्ही वापर करा. तुम्ही याच्यापेक्षा मोठीसुद्धा शिवू शकता. याच्यापेक्षा छोटी पाहिजे असेल तर तर तुम्ही छोटं माप घ्या. कशी वाटली आपली पिशवी? डब्यासाठी छान आहे. आवडली तर नक्की लाईक करा.